जालना महानगरपालिकेला आयुक्त देण्यात यावा, मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांची मागणी. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिकेला आयुक्त देण्यात यावा अशी मागणी मनसेचे शहर अध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केली आहे. या संदर्भात प्रसिद्धीपत्रात म्हटलंय की जालना महानगरपालिकेला आयुक्त देण्यात यावा. मागील आयुक्त संतोष खांडेकर अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकल्यामुळे निलंबित करण्यात आलाय. त्यामुळे जालन्याचे जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे जालना महानगरपालिका आयुक्त म्हणून पदभार देण्यात आला आहे. मात्र जालना महानगरपालिकेला कायमस्वरूपी आयुक्त नसल्यामुळं जालना शहराची परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली आहे. जालना पदाधिकारी आशिमा मित्तल जालना महानगरपालिका आयुक्त म्हणून कारभार चांगला समजत असून सुद्धा त्यांच्याकडे जालना जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका पद असल्यामुळं, दोन्ही मोठे कार्यालय असल्यामुळं जालना महानगरपालिकेला नवीन आयुक्त देण्यात यावा अशी मागणी मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी केला आहे.
आता काय मागणी आहे तुमची आता?
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहर अध्यक्ष, जालना. आम्ही अ, बा बऱ्याच टायमापासून किंवा ब बऱ्याच महिन्यापासून एक मागणी अ, लावून धरलेली होती की जालना शहराला अ, नवीन आयुक्त मिळण्याबाबत. कारण की मा मागच्या प्रकरणाचं काही जालन्याला हे सांगायचं नवी गोष्ट नाही की जे काही प्रकरण घडलं त्याच्यानंतर जालना शहराला आयुक्त नाही आहे. प्रभारी आयुक्तसुद्धा चांगले आहेत, आम्हाला द्यायला कुठे नाव ठेवायचं, शेवटी क्लास वन दर्जाचा अधिकारीच पाहिजे इथे, म्हणून त्या बी मॅडम चांगल्या आहेत. पण इथं एक रेग्युलर आयुक्ताच्या खुर्चीवर बसणारा आयुक्त द्यावे अशी ह्या चॅनलमार्फत आम्ही अ, प्रशासनाला अशी विनंती करतो की जालना शहराला एक आयुक्त पाहिजे. कारण की होतं आहे काय आजच्या घडीला की अ, जे सत्ताधारी लोक आहेत हे आमच्यासारखे सामान्य लोक किंवा आमच्यासारखे राजकीय ब इतर रा- राजकीय लोकांचे कुठल्याही प्रकारचे कामं हे करत नाही आहे. म्हणून आमच्या अशी विनंती आहे ह्या चॅनलमार्फत शासनाला की आपण तात्काळ जालना शहराला एक चांगला आयुक्त दर्जाचा, I S I P S अधिकारी दर्जाचा अ, आम्हाला एक आयुक्त देण्यात यावी. कारण की आता अम, बऱ्याच टायमापासून ही ते आमच्या आयुक्ताची खुर्ची खाली आहे. म्हणून आमची अशी विनंती राहील की तात्काळ तुम्ही जालना शहराला एक आयुक्त देताल. कारण की आता जालना शहरामध्ये ब- वाढलेला हा भ्रष्टाचार काही थांबायचं नाव घेत नाही आहे. आयुक्त तर गेला, पण त्याच्या मागचे चेले चापाटे अजूनही तेच धंदे करतायत आणि परत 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 बेचेपाडे इथं चालू झालेले आहे. म्हणून आमच्या ह्या चॅनलमार्फत अशी विनंती आहे की आपण जालना शहराला लवकरच्या लवकर अधिकारी द्यावा. कारण की तुम्ही अधिकारी देताल तर आम्ही त्याला भांडू. त्या भांडणारं आमचं काय त्याच्यासोबत वै- वैयक्तिक भांडण नाही आहे आमचं, फक्त त्याच्या नियमाने भा- नियमाने आम्ही त्याला बोलू, नियमाने भांडू. कारण की आम्हाला इथं आयुक्त लागतो, कारण की इथं चेले चपाटे जे पहिलं चालू होतं तेच झालेलं आहे. म्हणून आमची अशी विनंती आहे की तात्काळ आम्हाला आयुक्त द्या. कारण की आयुक्त तुम्ही दिला नाही तर ब- आज आज रोजी जालन्याचे जे हाल बेहाल होत आहेत हे होणार नाही. म्हणून आमची तत्काळ अशी मागणी आहे, तत्काळच्या तत्काळ आम्हाला जालना शहराला एक नवीन आयुक्त हा नियु नियुक्त करावा, अशीच आम्हाला ह्या चॅनलमार्फत विनंती करायची आहे. थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.